जी मासिक पाळी 5 दिवस नको वाटते ती महिनाभर कंटिन्यू आली तर? नमस्कार, मी निलिमा सातपुते. मी आज तुम्हाला माझा मोनोपॉजचा फीडबॅक शेअर करणार आहे. मला 2022मध्ये फायब्रॉइड झालं होतं. आपल्या WeRmoreशी जोडल्या गेल्यानंतर माझं फायब्रॉइड लायनर आणि प्रोविंग्स वापरून व्यवस्थित झालं आणि पूर्ण फायब्रॉइडची गाठ माझी विरघळून गेली. त्याच्यानंतर माझे पिरियड्स इतके रेग्युलर आणि व्यवस्थित होते, महिना टू महिना माझे पिरियड्स येत होते. पण अचानक डिसेंबर 2023मध्ये मला महिनाभर पिरियड्स म्हणजे पाळी चालू राहिली. म्हणजे 8 दिवस, 15 दिवस असं करत 28 दिवस कंटिन्यू सुरू होती. त्याच्यानंतर मी गायनेककडे गेले आणि गायनेक सगळे माझे सिम्पटम सांगितल्यानंतर त्यांनी मला एवढी औषधं लिहून दिली. तर ते बघितल्यानंतर मला फार टेन्शन आलं की एवढी औषधं घेतली तर साईड इफेक्ट तर होणारच आहे. मग मी म्हटलं आपल्या फॅमिली डॉक्टरांना दाखवावं. फॅमिली डॉक्टरांकडे गेले, सगळ्या टेस्ट केल्या, युरिन, ब्लड, सोनोग्राफी आणि थायरॉइड, पण सगळं नॉर्मल होतं. मग ते म्हटलं की आता मोनोपॉज चालू झालं आहे तुला आणि हे कंटिन्यू ब्लिडिंग होणार, त्याचं काही टेन्शन घेऊ नको, बाकी सगळे रिपोर्ट्स तर तुझे नॉर्मल आहेत. मग म्हणले नाहीतर आपण पिशवी काढूया का? मग ते म्हटलं आपण ह्याच्यासाठीच काम करतोय आणि आपणच पिशवी काढायची, कारण का आपल्याला पिरियड्स रेग्युलर होतात ते म्हणून. मग ह्याच टेन्शनमध्ये मी 4 ते 6 महिने रेग्युलर मला ब्लिडिंग चालूच होतं. म्हणजे शेवटी मी जाऊन त्यांच्याकडनं गोळी मागितली की मला हे थांबवायचं आहे, मला प्रचंड कंटाळा आला आहे याचा. मग त्यांनी मला पॉज म्हणून एक टॅबलेट दिली, तर ती घेतली मी 3 दिवस. पण एवढं पोटात दुखायला लागलं की नाही म्हटलं ह्याच्यानी आपलं काही खरं नाही आहे. मग असंच मी आपले दिवस ढकलत होते. डब्बा चालू केला, शेवटी घरातली कामं होत नव्हती. आणि त्याच्यानंतर मी अशीच कंटाळलेली होते खरं तर खूप. आणि मी कोणत्याही मिटिंगला नव्हते, मी म्हणजे कोणतेही माझे डेमो चालू नव्हते. मी फक्त घरामध्ये, घराच्या बाहेर जाणं टाळत होते, कारण का माझं वजन एवढं वाढायला लागलं होतं. मला वॉकिंग करू नको, शांत राहा म्हटलेले, एवढं ब्लिडिंग होत असल्यामुळे. आणि योगा मी रेग्युलर करायचे ते पण माझं बंद झालेलं. म्हणजे आपले मोनोपॉजमध्ये म्हणजे रजोनिवृत्ती, तर ती खरंच एवढं टेन्शन करणारी असते का मला माहीत नव्हतं. मी माझ्या आईशी, मावशीशी, ज्यांचं झाले मोनोपॉज त्यांच्या सगळ्यांशी बोलत होते, पण ते म्हणायचे की सगळ्यांना वेगवेगळं होतं, मला काही त्रास नाही झाला, मला काही त्रास नाही झाला. काही म्हणायचे तुझं तर काहीच नाही आहे, मला एवढा त्रास झाला. म्हणजे सगळ्यांचं मी ऐकत होते की एवढा त्रास होतोय. मग म्हणजे आपल्याला त्यावेळेला रात्रभर झोप येत नाही, परत एवढं हेवी ब्लिडिंग होत असतं की चिडचिड होते, घरातली कोणतीही कामं होत नाहीत आणि अचानक गरम व्हायला लागतं, अचानक थंडी वाजायला लागते, कोणीतरी बसलोय आपण बोलतोय पण अचानक आपला मूड ऑफ होऊन गेलेला असतो, अचानक रडायला येतं. असे वेगवेगळे सिमटम्स मला तेव्हा मी फेस केलं. त्याच्यानंतर मग एकदा आपले लीडर राजनंदिनी मॅमचा मला फोन आला की कुठे आहात तुम्ही, कुठे दिसत नाही आहे, कोणत्या मीटिंगला नाही आहात, काहीच तुमचे फोटो नाही, कुठे आहात? मग मी त्यांना सांगितलं मला असं असं होतं आहे, तर तुम्ही फिमेल चॉईस घेत नाही का? मी म्हटलं ब्लिडिंगच चालू आहे एवढं, मग त्यामुळे मी काहीच घेत नाही आहे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही फिमेल चॉईस आणि बेरी प्लस दोन्ही घ्या म्हणून. तर मी दोन्ही सुरू केलं आणि दोन्हीही सुरू केल्यानंतर मला 5 दिवस, म्हणजे मी 5 दिवस ह्या दोन्ही टाईम गोळ्या खात होते. 5 दिवसांनी माझी पाळी आपोआप म्हणजे नॅचरली थांबली आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू ह्या गोळ्या अजूनही स्टार्ट आहेत माझ्या. तर ह्या गोळ्या चालू असताना माझी पाळी म्हणजे आता माझी पाळी म्हणजे 2024 गेला पूर्ण आणि आता माझी पाळी इतकी व्यवस्थित झाली आहे. म्हणजे पहिल्यांदा कसं झालं की जेव्हा मी ह्या गोळ्या स्टार्ट केल्या त्यावेळेला मला म्हणजे जी 28 दिवस जात होती ती 15 दिवस जायला लागली, मग 8 दिवस आणि आत्ता म्हणजे ह्या वर्षात पूर्ण माझी व्यवस्थित पाळी झालेली आहे. ह्याचा रिझल्ट एवढा छान आहे की मी ज्यांना मोनोपॉज आहे, ज्यांना मोनोपॉजचे सिमटम्स आहेत ते आपल्याला कळत नसतात, पण साधारण आपलं वय 35 झालं की पेरिमोनोपॉज चालू होतं, ते 50पर्यंत आपल्या.